नमस्कार, मी मोरडे तृप्ती बाजीराव, राहणार पुणे. माझं BCA complete झालेलं आहे. Bachelor of computer application he degree मी घेतलेली आहे. तसेच माझं मास्टर ऑफ कॉम्प्युटर ॲप्लिकेशन म्हणजेच MCAसुद्धा कंप्लीट झालेलं आहे. तर मी एक नवीन यूट्यूब चॅनल सुरू करत आहे, मोरडे क्लासेस नावाचा. तर हा चॅनल सुरू केला, पण त्याआधी मला एक तुम्हाला सांगायचं आहे की जेव्हा मी क्लासेस घेत होते कोविड-19च्या काळामध्ये, तेव्हा मला क्लासेस घेताना काही मुलं आढळली अशी की ज्यांच्याकडे फीजसाठी वगैरे पैसे नसतात. सो ते मुलं फीजसाठी पैसे एकत्रित करू शकत नाही किंवा त्यांना ते परवडत देखील नाही. त्यामुळेच मी अशा मुलांसाठी, गरीब विद्यार्थ्यांसाठी माझं यूट्यूब चॅनल सुरू करत आहे, जेणेकरून त्यांना अभ्यासासाठी सोयीस्कर असं ऑनलाईन प्लॅटफॉर्म मिळेल. त्यामुळे माझा जो मोरडे क्लासेस नावाचा चॅनल आहे तो सुरू करण्यामागे देखील हेच एक मोटिव्ह आहे की जेव्हा मी क्लासेस वगैरे घेत होते तेव्हा माझ्याकडे देखील क्लासेसला मुले यायचे आणि त्या मुलांमध्ये मला ज्या गोष्टी आढळून आल्या की कोणत्या गोष्टींमुळे या मुलांना शिक्षण घेता येत नाही आहे, यावर मी एक नीट विचार केला आणि त्यानंतरच मी यूट्यूब चॅनल काढण्याचा निर्णय घेतला आहे. तरी माझा या यूट्यूब चॅनल काढण्यामागे जो उद्देश आहे तो तुम्हाला मी सांगितला आहे. तसेच तुम्हा सर्वांचा सपोर्ट मला भेटेल अशी मी अपेक्षा करते. सो हा व्हिडिओ जितका तुम्हाला viral करता येईल, जितका गरजू लोकांपर्यंत, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवता येईल, तितका तुम्ही पोहोचवाल अशी माझी नक्कीच खात्री आहे. आणि तसेच जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करू शकता. जर माझं शिकवणं तुम्हाला जर आवडलं तसंही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि शिकवताना कुठला टॉपिक राहत असेल किंवा तो समजला नसेल तर तोही देखील कव्हर करण्याचा किंवा नवीन टॉपिक जर तुम्हाला वाटला तर तोही मी कव्हर करेन. Thank you so much.